सरकार फॉर्म करू याबद्दल माझ्या मनात शंका नाही. हे पवारसाहेब जसं त्यांच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना पंप मारण्यासाठी म्हणतात असं नसून हे वस्तुस्थितीवर आधारित आहे.
आता सध्या चर्चा सुरू आहे. पराभव झाला तर अजितदादांच्यावर टीका करायची आणि विजय झाला तर संघाच्या शिस्तबद्धतेमुळे विजय झाला असं म्हणायचं, अशा पद्धतीचा आरोप सूरज चव्हाण करत आहेत.
कोण सुरेश चव्हाण? हां, त्या राष्ट्रवादीचे. नाही, माझं म्हणणं असं आहे की कोण म्हणतं काय म्हणतं यावरही खूप गोष्टी अवलंबून असतात. त्यामुळे तीन नेते जी जी त्रिमूर्ती आहे ते काही एकमेकावर दोषारोपण करत नाही. त्या त्रिमूर्तींचं त्यांचं त्यांचं म्हणून राज्याचं एक नेतृत्व आहे, आमचं एक नेतृत्व आहे, अजितदादांचं एक आहे, एकनाथजींचं आहे, ते काय असं म्हणत नाहीत. त्यांचं म्हणणं असं की थोडं प्लस मायनस सगळ्यांचंच होत असतं, तेव्हा असं काही दोषारोपण चाललेलं नाही. आज आम्हाला सर्वे किंवा जे ॲनालिसिस करतात अशांनी रिपोर्टमध्ये समजा त्यांची निरीक्षणं मांडली किंवा युतीमध्ये महायुतीमध्ये थोडा काही जणांनी हातचं राखून काम केलं तर त्यांचं मत झालं, ते आमचं मत नाही आहे.
आता संघाच्या मुखपत्रात भाजपवर टीका केलेली आहे किंवा भाजपवर चिंता व्यक्त केलेली आहे, याकडे कसं बघता?
काही टीका वगैरे केलेली नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांनी जो विचार मांडला त्या विचाराशी जोडलेले, त्या विचारापासून प्रेरणा घेऊन काम करणारे आमच्या आमच्या क्षेत्रात आम्ही आहोत. मग आम्ही राजकीय क्षेत्रात काम करतो, कोणी शैक्षणिक क्षेत्रात काम करतो, कोणी कामगार क्षेत्रात काम करतो. त्या प्रत्येकाने विचार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा किंवा प्रेरणा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून घेतली आणि आपलं आपलं इन्फ्रास्ट्रक्चर लावत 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 ते सगळेजण पुढे चाललेले आहेत. आणि त्यामुळे अघोषित म्हणा घोषित म्हणा, पण आम्हा सगळ्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही आमचे आईवडील आहेत. आणि आईवडिलांनी असं एखादं चुकलं तर मुलांना सांगायचं असतं, त्यांचा अधिकार आहे. आणि मुलांनी पण त्याच्यातलं जे योग्य आहे ते तुमचं म्हणणं बरोबर आहे, ते करेक्शन करायचं असतं. आम्ही अशी आईवडिलांची मुलं नाही की उद्धटपणे आईवडिलांना म्हणू की तुम्हाला काय कळतं आहे. तर आम्ही ते संघाचं म्हणणं जे आहे त्याचा विचार करणार, त्याच्यावर काम करणार.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा विजय होईल.
एक फडणवीस यांनी यापूर्वी देखील म्हटलं होतं. आता लोकसभेचे निकाल आपण सर्वांनी बघितले.
आत्ताही तसंच आहे.
या सगळ्याच्यावरून काय पुढची?
आत्ताही महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालीच विधानसभेच्या निवडणुका लढवल्या जातील आणि आम्ही लोकसभेमध्ये ज्या उणीवा राहिल्यात त्या उणीवावर मात करून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा सरकार फॉर्म करू याबद्दल माझ्या मनात शंका नाही. हे पवारसाहेब जसं त्यांच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना पंप मारण्यासाठी म्हणतात असं नसून हे वस्तुस्थितीवर आधारित आहे.
दादा, अजितदादांना तुम्ही सोबत घेतलं.